अकोला जिल्ह्यातील आणि बाळापूर तालुक्यात ग्राम लोहारा येथील ग्रामपंचायत कार्यालयात तसेच जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्सवात साजरी करण्यात आली. सर्व सरपंच प्रवीण मोरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले. शिवाजी शहाजी भोसले, जन्म 19 फेब्रुवारी 1630, 3 एप्रिल 1680. छत्रपती शिवाजी महाराज हे प्रसिद्ध हे भारतीय राजे आणि मराठी साम्राज्याचे संस्थापक होते. विजापूरच्या ढासळत्या आदिलशाहीमधून शिवरायांनी स्वतःचे स्वतंत्र राज्य निर्माण करून मराठा साम्राज्याची स्थापना केली. राष्ट्राला परकीय आणि आक्रमक सत्तेपासून मुक्त करून संपूर्ण भारतात सार्वभौमिक स्वतंत्र राज्य बनवण्याचा प्रयत्न स्वतंत्रतेचे एकमेव पुजारी वीर प्रवर छत्रपती शिवाजी महाराजांनी केले आहे. अशा या वीर छत्रपती शिवाजी राष्ट्रयताचे जिवंत प्रतीक होते. त्यांनी गरीब जनतेसाठी अनेक योजना आपल्या कारकिर्दीत ठळकपणे राबवल्या. ग्रामपंचायत कार्यालयात आणि शाळेत उपस्थित म्हणून सरपंच प्रवीण मोरे, ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील नागरिक उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण मोरे, बाळापूर, अकोला.